नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणींनो. चालू आहे बघा स्वयंपाक. पेंग तर यायला लागला, तुम्हाला तर डोळ्यानं दिसत असेल माझ्या, पण भूक बी लागली आहे पोटाला. काय करायचं, खाल्लं तर पाहिजे करून. आता नवरा काय करून खायला घालणार आहे वे? नवऱ्याला जायचं पाहिजे. बायको गरम खायला देते ह्याचीच वाट बघते.
भुका लागली द्या.
भुका लागलेल्या आहे. सकाळ संध्याकाळ भुका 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 लागा. ह्या माणसाने काय पोट काय हातात धरलेली काय?
थंडी इतकी पडली आहे की थंडीत तर उष्णतेचे पदार्थ खायचे असतात.
मग आणा जाऊ मटानं किलो भर. काय करून दे ना का?
इथं
नाही नाही, आणू वाटत नाही, आणू वाटत नाही. कोंबडं कापून खाता का?
बघा, तुम्हाला सांगतो, सगळ्या वस्तीवर फिरून आलो, फक्त बघा हे दोन अंडी गावली, फक्त बघा दोन अंडी. आता एवढ्याच कालवण करायचं आणि फुरकं मारून खायचं. पण चांगलं आहे, दोन अंड्याचं कालवण करायचं पूजा.
होय होय.
पण रगील झार झाला पाहिजे, चटणी बाकीचा सगळा मसालाही वगैरे टाकून एक नंबर झाला पाहिजे.
करता का तुम्ही? कॅमेरा धर तुम्ही.
आ?
करता का तुम्ही?
मला येत असतं म्हणजे मग तुला शिकवलं असतं का मी?
नाही नाही, म्हणून शिकवताय म्हणून म्हणलं तुम्हाला लय येत आहे, मग हे आपलं हितच.
बघा, तेल टाकलं कढईत. तुम्हाला पण रेसिपी करायची असेल
त्यांना येतच नाही जणू करायला.
तर पहिल्यांदा बघा, तीन पळ्या तयार होत नाही बघा. ही एवढा कांदा चिरायचा असतो, बरोबर आहे का नाही? पहिल्यांदा कांदा भाजायचा असतो, चांगला लाल भडक कांदा भाजायचा असतो. याला कडलं बघा.
तुम्ही कालवण करावं इथं लय मला तुमच्या हातचं खाऊ वाटत. बघू
अगं, कढई हालू नये म्हणून त्याला सांडशी लाव, सांडशी.
काय होत नाही त्याला, काय पडत नाही खाली. या घरात बल्ब एक मोठा लावावं, काय दिसत नाही या काय.
नाही नाही, आता टूपच एक आणला होता, टूपच बरोबर मध्यभागी चकायला पाहिजे.
भाकरी केल्या नाही बरं का मित्रांनो, नाहीतर म्हणसाल गॅस पूजा जायचा गाणं जाया. तर भाकरी आता केलेल्या, नाहीतर पुसून लुसून बघा ही कली शिगडी मी काढून सकट ठेवली या, घासून आणले, पण आता लावली का काही टिपकं पडते नाही म्हणून तशीच ठेवली वर किचन. मग आता ही पुसायचं, ती शिगडी घासायची सकाळ.
आणि कसं माहिती आहे का, आमच्याकडे इतकी थंडी सुटली आहे राव, तुमच्याकडे थंडी असली तर सांगत जावा.
नाही त्यांच्याकडे थंडी, पाठवा थोडी.
आमच्यात थंडी लय आहे बघा, सोलापूर जिल्ह्यात थंडी लय सुटली आहे. म्हणून बघा तुम्हाला सांगतो, दोनच अंडी होती. मग आता मला एकट्याला पुरायची नाही ती. मग मी काय केलं, हिला म्हणलं कांदा चीर, कालवण रगील झार रसा करू म्हणलं.
म्हणजे लेकरं बी खातील आणि आपण बी खातील.
मटणच आहे रस्सा करायला.
मटणाला पैसा नाही बाई काय.
नाही नाही, पैसे वाट नाही हो तुम्ही.
अगं भावानं आणलं म्हणजे देते का आपल्याला त्या जायचं खायला.
बाई लोका बसून वा, आपण बी करून खावावा, आपण बी करून खावावा, कळलं का? लोकां बसून ये.
नाही, तुझ्या बड्डेला आणू मग.
अवय, माझ्या बड्डेला तुम्ही आणाय जाऊ मटण.
आता आहे का तुझा उद्या बड्डे?
आज आणा म्हणलं तर आणू नाव.
आता उद्या तुझा बड्डेच आहे की, आहे का नाही?
हाय की.
मग उद्या करू की बेत. सारखी मटण मटण करते.
होय, करताय का म्हणताय, चालताय डाळीचं मटण घेऊन.
तुला मी मटणाचं सरप्राईज देतो.
होय, मटणाचं सरप्राईज असतं काय नवऱ्याकडून? काहीतरी गिफ्ट घ्या मला एक.
काय घेऊ मग?
काय तुमच्या मनात काय होईल ते घ्या. बघू बायको किती प्रेम आहे ती, काय आणते ते नेमकं, का असंच बसते दया रिकाम्या हातानं?
अगं एक तोडा घेऊ काय वेळी.
आव सोनं नको मला आता, सोन्याची हवस झाली आता, बास मला सोनंच नको. भाजतोय अजून.
लय उशीर लागतोय.
कांदा भाजाय उशीर लागतो. बिना भाजता ओला कसा आहे, वाळला आहे की.
वला कांदा आहे. पोरं भुकेले ती.
मग काय, आता तुम्ही एवढं मोठं दुखलाय लेकरांना तर काम आहे.
अगं मी सकाळी जेवून गेलो आहे.
अहो मी टोपलं असं पोटाला बांधलंय, अशी घास खाती, असा घास खाती, असं घास खाती या. तुम्हाला वाटतं तुम्ही रानात जाता, तुम्ही एका टायमाला, मी काय घरीच बसते, दररोजच खाते सारखी 10 टाइम आहे ना.
बरं असू दे, लय बोलून चालत नाही आता.
नाही खोटं असल्यावर बाबा बोलून चालतं काय? भाजला कांदा पुढं कांदे
भाजलाय की जरा की लाल भडक.
का बाजू दे अजून.
हे कर की मिठाचं चटणीचं पुन्हा साहित्य की.
घेते माझी मी टाकते.
ए कांदा लाल भडक भाजला बघा दोस्तानं, नाद करायचा नाही. बायको आहे तर आपल्याला कमी नाही.
गोड बोलून असं खाल्लं का नाही लय भारी असत.
अगं डायरेक्ट त्याचा अंडी फुडते वे.
मग
मग काय हिची वेगळीच पद्धत आहे या. मी पहिलं काय करायचं माहितीये का, अंडी फोडायचं वाटीत आणि पुन्हा यात टाकत होतो. लय अवघड आहे काम आहे बघा दोस्तानो. बघा, दोन अंडी टाकली बघा.
आता दोनच अंडे आणले नवऱ्याने माझ्या, काय करायचं?
अजून आई थोडं मीठ टाकले आता. मोठं मीठ टाकायचं म्हणतो कालवणात, तर मोठं मीठ नाही टाकलं.
हे बघा असं.
मोकळ्या मिकळ्यामध्ये जादा होतो.
असं कुस्करायचं बघा, कांद्यात मिक्स झालं बघा ताई.
कुस करायचं इथं कालाच करायचा याला.
खाली तुटू देऊ नको, चिटकू देऊ नको.
चिकन नसतं.
सांडशी तुला घे म्हणलं तर अजून सांडशी घेते पडल.
कशाला सांडशी लागते, पडते मी कढई.
पाणी ही घेऊन बस की जवळ.
घेते माझी मी का, मला येतं सगळं, शिकवावं लागत नाही, तुम्हीच करा खावा.
अगं तुला अंडी बघायला मिळत होती का लग्नाच्या आधी?
हा, नव्हती, नवऱ्याच्या येत होती अंडी खायला मी.
अगं इथं लगीन झाल्यापासून सगळ्या कुपाटात अंडी सापडत होती.
होय.
कढई अजून फुटकीच आहे. तुला बदल बदल म्हणलं तरी बदल ना अजून.
आणा की नवीन. पोळला हो मला.
पोहणार होती की आता. हिला कढई बदला ना, पैसा नुसतं साठवून ठेवती.
हो का मित्रांनो, पोळ्याला दिसतंय का बघा बघा, कातडच गोळा झाला डायरेक्ट.
मग मी हाय असं उचलून तुम्हाला कातर गोळा होत नाही.
बघा बरं, उचला बरं, हात लावा, आणा इकडे ते हात, इकडे हात आणा की लावा बघू तरी.
लय अवघड झालं.
बोलाय कुणाला येत या.
चटणी टाक,
बाजूच्या तडा तडा व्हायचं.
चटणी टाकून माझी रगील झार होतोय.
मी मिठालाच खायली अशी. हो झालं मित्रांनो, अंडी बघा एक नंबर.
तरी अजून एक कांदा पाहिजे होता.
काय करायचंय कांद्याला? कांद्यातलं तर खाऊ वाटतंय.
टाक चटणी.
आव भाजल्याशिवाय तडा तडा टाकत नाही ती व.
पाणी जमानवत, पाणी जमानवत चटणीचा अंश सगळ्यात मिसळतोय.
तुम्ही शांत राहा व.
मग हे चटणी टाकली हलवत बसलं ना लय अंश मिसळतो, लय भारी लागतं.
खास का घरात उठून खा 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 माणसं करते.
काय घेतलं दुसरं काय नाही टाकायचं,
काय टाकायचं असतं? तुम्ही शिकवा मला आता कालवण करायचं काय करायचं.
दुसरं काय काय टाकायचं.
का सुक्क खाताय?
एक पळी टाकली बघा, आपला गावठी पूजा मसाला 2 पळ्या टाकला बघा, कालवण कसं रगील झार होतंय. नाद करायचा नाही.
कुणाचा नाद करायचं नाही नेमका तुमचा का चटणीचा?
हे पाणी म्हटलं लगेच पाणी होती तुम्ही चांगलं त्याला परतू द्यायचं,
आता कसलं परतून द्यायचं? परत लगेच झालं, याला उकळी फुटली की झालं खायलाच कालवण.
ढिलं पडायचं नाही.
मित्रांनो आमच्याकडे असलं कालवण असतंय बघा, खळबूट करायचा, पितळीत वतायचा, काला करायचा, पोट भरून झोपायचं खाऊन व.